नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
अरे, तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
नदी उधळला, उभ्या फुलात फुलला, पूर भरून उरला, तुझ्या भक्तीचा गुलाल. त्याचा लागला, आता तुझ्या लागला, तसा जल्लोष वाढला, आणि उल्हास भरला नवा. रक्त पुष्पापरी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
In the mix. In the mix.
समझ में आया क्या?
नमस्कार, मी सुनील कातारे. Maharashtra News छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव आनंदाने साजरा होताना दिसतोय. अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबईमध्ये तळोजा फेज टूमध्ये आपण आज आहोत.
आसावरी सोसायटीमध्ये आसावरीचा महाराजा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करताना आसावरीतील भाविक भक्त या ठिकाणी आढळून आलेत. परंतु यासोबतच आज खरं तर महाप्रसाद या ठिकाणी राबवण्यात आलेला, पण त्याची पद्धत जी आहे ती एकदम अनोखी आणि निराळी आहे. आसावरीतल्या काही भक्तांशी आपण संपर्क करणार आहोत. गणेश मित्रमंडळ जो आहे या ठिकाणचा, यांनी अनोखी संकल्पना या ठिकाणी रचली आहे. जो महाप्रसाद आहे त्याचं एक तर खरं तर वैशिष्ट्यच वेगळं आहे. आपण संपर्क करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या आनंदात महाराष्ट्रभरामध्ये साजरा होतोय. अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबई तळोजा फेज टूमध्ये देखील त्याच आनंदाने साजरा होताना दिसतोय. काय नवीन संकल्पना आहे ही आमटी आणि भाकरची संकल्पना आहे, खरं तर मराठमोळ्याच्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. काय काय भावना आहे?
मी जुन्नर तालुक्यातील आणे या गावचा आहे. आमच्या गावामध्ये दीडशे वर्षापूर्वी एक श्री रंगदास स्वामी महाराजांनी समाधी घेतली घेतली तर त्यांनी ही संकल्पना आमच्या गावामध्ये राबवली होती. हे जे दहा प्रकारचे मसाले एकत्र करून, आयुर्वेदिक मसाले एकत्र करून त्याची आमटी करून त्या ठिकाणी त्यांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू केला होता. ती संकल्पना आमच्या गावातील लोकांनी दीडशे वर्षापासून जोपासलेली. तर महाराष्ट्रामधली आमटी भाकरीची सगळ्यात मोठी जी मा यात्रा होती ती आमच्या गावात होते. म्हणून ह्या सोसायटीमध्ये एकदा आम्ही छोटंसं जेवण करून त्या आमटी मा भाकरीचं जेवण करून सगळ्यांना जेवायला घातलं होतं. तर या सोसायटीमध्ये जे रहिवासी मित्रमंडळी आहे सगळे यांनी ठरवलं की ह्या गणेशोत्सवाला आपल्याला आमटी भाकरीचं जेवण करायचं.
नक्कीच यामध्ये आमटीमध्ये काही विशेष रसायन किंवा मसाले वगैरे काय आहे का, म्हणजे जेणेकरून नागरिकांना सांगण्यात?
प्रत्येक घरामध्ये दहा प्रकारचे आयुर्वेदिक मसाले एकत्र तयार करून त्याचा मसाला तयार केला जातो आणि त्या मसाल्यापासून ही आमटी तयार केली जाते.
ते गरम मसाल्याच्या पद्धती?
हा, गरम मसाल्याच्या पद्धतीमध्ये.
अच्छा, आणि त्यामध्ये वेगवेगळं आणखीन काय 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 प्रसादामध्ये काय ठेवण्यात आले?
प्रसादामध्ये त्याच्याबरोबर भाकरी आहे, भात आहे आणि रवा शिरा म्हणून प्रसाद म्हणून आपण त्यांच्याबरोबर त्याच्याबरोबर देणार आहे जेवायला.
अच्छा, भाकरी तब्बल किती लागतील? आसावरी तर मोठी सोसायटी आहे, तसं पाहायला गेलं तर काय नियोजन वेगळं करण्यात आले का?
चार ते पाच हजार भाकरींचं नियोजन आम्ही केलेलं आहे. प्रत्येक घरातून पण भाकरी येणार आहेत, दिलेले आहेत आणि बाहेरून पण आम्ही त्याचे काही उपाययोजना केलेली आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. भाकरी सगळ्या घरातून येणार आहे, खऱ्या अर्थाने तो महाप्रसाद ठरेल असे या ठिकाणी चित्र दिसतात. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे, थोड्या वेळाने महाप्रसादाची जेवणाची सुरुवात झालेली आहे, काय भावना आहे?
सर, आसावरीचा महाराजा हे दुसरं वर्ष आसावरी साजरा करते आणि याच्यात खूप चांगली संकल्पना मला खूप आवडली ती की प्रत्येक आसावरीमधून प्रत्येक घरातून भाकर येते. ती भाकर कुठली जात बघत नाही, धर्म बघत नाही, ती भाकर इथं येऊन एक वेगळा महाप्रसादाचा कार्यक्रम होतोय. त्याच्यामुळे त्या भाकरीला एक एकीचं स्वरूप आलेलं आहे. इथं आसावरीमध्ये सगळे वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून लोक आलेले आहेत आणि तो सगळा महाप्रसाद जो एकत्र होईल तर खूप आनंद वाटतोय की एकीची ती भाकर असणार आहे.
सर, तरी पण पाहायला गेलं तर मोठी सोसायटी आसावरी गेल्या अनेक दिवसापासून आनंदाचं वातावरण या ठिकाणी होतं. आज खऱ्या अर्थाने महाप्रसाद या सगळ्यांना मिळेल. यानंतर पाहायला गेलं तर आपल्या जीवनातल्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रशासन कुठेतरी आता या सगळ्या ठिकाणी माझं म्हणणं काय की ज्या स्व सामाजिक सुविधा होत्या त्या सुविधा मिळावं यासाठी विशेष गणरायाकडे काय प्रार्थना असेल का?
निश्चितच असणार.
प्रशासनाव्यतिरिक्त प्रत्येकानेच इथं राहणारं सगळंच जो आसावरीकर आहे, ही माझी आसावरी आहे आणि ह्या आसावरीसाठी मी सतर्क राहिलं पाहिजे. आणि प्रशासन प्रशासनाचं काम करतंच, पण प्रशासनाला जेवढी मदत करता येईल आणि आपलं ऑब्झर्वेशन कसं आहे सोसायटीत फिरत असताना ते प्रत्येकाने आपलं ऑब्झर्वेशन चांगलं ठेवलं पाहिजे. काही वाईट गोष्टी असतील त्या प्रशासकानं करून घेतल्या पाहिजेत आणि एकजुटीने राहिले पाहिजेत.
नक्कीच सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे, काय भावना?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर माने. मी प्रथमतः आण्याला आपले गोरखभाऊ शिंदे त्यांच्यासोबत गेलो होतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आमटी भाकर ही प्रसिद्ध आहे आण्याला. तर तिथं गेल्याच्यानंतर मी तिचा स्वाद घेतला तर मला थोडी वेगळ्या पद्धतीचा त्याचा स्वाद आला. तर सगळे आम्ही सगळे आमची आमचं जय श्रीराम भजनी मंडळ आहे, तर आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण आमटी भाकरी इथं ही एक वेगळी कल्पना होईल आणि सगळ्यांकडून आम्ही अशा पंचवीस तीस कोणी एक्कावन्न कोणी एकतीस अशा भाकरी सगळ्यांनी घराघरातून दिलेल्या आहेत आणि बाकीच्या काय आम्ही त्या बाहेरून पण मागवलेल्या आहेत. तर ही एकीची भाकर म्हणून आपण ही आज गणरायाला अर्पण करू आणि सगळ्यांना कमीत कमी आमच्या इथं साडेसात ते सात हजार लोक जेवणार आहेत, तर ती आम्ही योजना केलेली आहे.
अच्छा, सांगाल आज तुमच्या हातात थाली आहे, त्या थालीमध्ये रस्सा दिसतोय, खरं तर गणपती आहे आणि हा रस्सा नेमका काय सांगतोय?
हा रस्सा नाही आहे,
हा,
ही आसावरी हा एक परिवार आहे आणि ह्या परिवाराचं हे प्रेम आहे. आम्ही ज्यावेळी आसावरी महागणपती संकल्पना राबवतोय, गे हे दुसरं वर्ष आहे. हे संकल्पनेच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की इथली सामाजिक समता, एकता अबाधित राखण्यासाठी सर्वांना विविध जाती धर्माचे लोक इथे आहेत. अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन शिवरायांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. त्याच ह्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये एक आसावरी म्हणून एक आपला एक आदर्श आहे. आसावरी म्हणून आपण एक परिवार, आम्ही ही संकल्पना राबवतोय की ही आमटी आणि भाकरी, ही आमटी आणि भाकरी ही फक्त नावाला आहे. ह्याच्या पाठीमागचा फार मोठा उद्देश आहे. उद्देश एक आहे की ही आमटी आणि भाकरी आम्ही प्रत्येक घराघरातून अपील केलं होतं की तुम्ही भाकरी द्या, भाकरी आणा. भाकरी आम्ही एक पाच दहा हजार किती आम्ही पैसे देऊन घेऊ शकलो असतो, पण त्याच्या पाठीमागची आमची एकच उद्देश होता की ती प्रत्येक घराघरातून ती भाकरी आली पाहिजे आणि ती माझी भाकरी की ह्या लोकांच्यापर्यंत ती गेली पाहिजे आणि त्याच्यामुळे एक एकतेचं एक एक समीकरण तयार हो झालं पाहिजे, हा एक उद्देश होता.
घेऊ शकत होतो समीकरण.
आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आसावरी हा एक परिवार आम्ही सर्व एकजूटपणे राबवू, त्याचा कार्यक्रम राबवू, एकंदरीत सर्व सामाजिक कार्यक्रम उपक्रम असतील राबवले जातील याची ग्वाही आम्ही आसावरीकर म्हणून देतोय.
नक्कीच. सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आ, आता तुम्ही आमटी खाल्लेली आहे, मराठमोळ्या पद्धतीने खरं तर ही आमटी होती, काय भावना आहे?
हम्म. सर, आता जसंच गोरख सेठने सांगितलं का याच्यात किती प्रकारचे मसाले वापरले जातात, पण ह्या आमटीचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे हे आहे का ह्या आमटीने तुमचा बी पीचा जो आजार आहे ना तो कंट्रोलमध्ये येतो. हे या आमटीचं एक विशेष महत्त्व ह्या अ, आमटीमधून आपल्याला हे होतं आहे. ही जी आमटी तसेच आपल्या काही विकार असतील ते विकारही ह्या आमटीने बरे होतात. ही आणे गावची जत्रेतून एकदाच बनत असते ही आमटी आणि त्या गावचं एक वैशिष्ट्य आहे का तिथले माणसं वर्षातून एकदा तरी ते आमटी भाकर खायला जातात, कारण त्यांचा हे आयुर्वेदिक असल्यामुळे त्यांच्या बी पीचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी बरा होतो आणि इतरही आजारावर हे गुणवान औषध आहे. धन्यवाद.
अ, सर तुमच्याकडे येतो, काय सांगाल आज या ठिकाणी मोठा सोहळा आसावरीमध्ये पाहायला मिळतोय, फेज टू मध्ये राहणाऱ्या लोकांना काय आमंत्रण द्याल?
फेज टूमध्ये राहणाऱ्या लोकांना मी आमंत्रण देईल की हे जे आज आमटी भाकरीचा जो प्रोग्राम ठेवला आहे आसावरी फेज टूमध्ये त आपल्या तळोजा पेंधरमध्ये, तर सर्व भाविकांनी आणि आसावरी परिवार आणि पेंधर गावातले पण आणि आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी इथे येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा.
पंचक्रोश
आणि मी मार्केटिंग क्षेत्रामध्ये असल्यामुळे माझं जुन्नर तालुक्यात येणं जाणं होतं. मी साम टी व्हीला आणि गावचं वैशिष्ट्य ऐकलेलं आहे आणि आज मी इथे प्रत्यक्षात आपले गोरखभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून आज मला अनुभवायला भेटलं आणि खरंच प्रत्यक्षात जेव्हा चव घेतली त्यावेळेस खरंच एकदम सुंदर आणि छान आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की आज यात प्रत्येक वेगवेगळे मसाले वापरलेले आहेत आणि या मसाल्यांचं एवढं वैशिष्ट्य आहे शरीरासाठी की त्यांनी सांगितलं जसं बी पीला आहे तसंच सुंदर आणि छान आहे, तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
सर काय भावना आहे?
आसावरीचा महाराजा वर्ष दुसरे आम्ही आज साजरे करत आहोत आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही महाप्रसाद केलेला आहे ह्याच्या अगोदर पण पण जे पद्धत आहे आपल्याकडे शहरात शहरी भागामध्ये पंचपक्वान्न करतात, पुरी भाजी, श्रीखंड पुरी, छोले मसाला वगैरे असे मार्केटमध्ये आलेले पदार्थ टाकून जेवण बनवतात.
बरोबर, एक फॉर्म
पण हाचा जो कार्यक्रम आहे हा आपली गरिबाची भाजी भाकरी पारंपरिक पुरातन वडिलोपार्जित चालवलेली जी आहे परंपरा ते आज कुठेतरी आपल्याला डोळ्यासमोर येते, आपल्या लहान मुलांना वगैरे आपल्याला बघायला मिळते, हे आज जाणून आलेलं आहे आणि हे खरोखर छान आहे.
पारंपरिक चालू
म्हणजे ही आयुर्वेदिक पद्धतीची जी आमटी आहे आणि ही आमटी भाकरी आमटी भाकरी हा कार्यक्रम मला वाटते ना पूर्ण नवी मुंबईमध्ये मला वाटते ना आपल्या आसावरी सोसायटीच एक राबवत आहे आणि ती पण आयुर्वेदिक पद्धतीने, ती पण आपल्या या एक आशीर्वाद आसावरीचा आपला एक अभिमान आहे तो. आणि या तुमच्या माध्यमातून मी सर्व आशीर्वाद नवी मुंबईकरांना, तळोजा फेस्टिवलांना आमंत्रित करतो की आमच्या आमट्या भाकरीचा आसावरीचा तुम्ही लाभ घ्या आणि येऊन महाप्रसादाचा शोभा वाढवा.
अ, सर कसं पाहता, एकीकडे पाहायला गेलं तर लालबागचा राजा अतिशय फेमस आहे आणि लोक त्या एका वेगळ्या श्रद्धेने तिकडे जातात, परंतु एवढं सुखाचं वातावरण पाहिल्यावर लालबागच्या राजाला देखील जाण्याचा एखाद्या वेळेस माणूस सा-, टाळू शकतो असं वातावरण इकडे आहे, काय भावना आहे?
नमस्कार, मी सचिन मेदगे. खरंच तर खरं तर तुम्ही बोलता ते लालबागच्या राजापेक्षा या ठिकाणी तर हे आसावरीचं दुसरं वर्ष आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. गेल्या वर्षी आम्ही त्या त्याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. ह्या वर्षीसुद्धा आम्ही खास जुन्नर तालुक्यातील आणे या गावची प्रसिद्ध आमटी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ह्यावेळीसुद्धा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी येणार आहेत आणि जवळजवळ सात ते दहा हजार लोक जेवतील एवढा महाप्रसाद आम्ही आयोजन रा केलेलं आहे. तर सा तुम्ही सांगितल्याप्रमाणे की लालबागला जाण्यापेक्षा लोक या ठिकाणी नक्कीच आकर्षित होतील आणि याच्याहीपेक्षा पुढच्या वर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम राबवू आणि इथून पुढं राबवत राहू.
अ, काय सांगाल सर, एक युवक म्हणून काय भावना आहे आज या ठिकाणी?
मी आत्ता नुकतीच एक अ, आमट्याची पितळी पेलो, तर आमटीची चव अतिशय उत्कृष्ट आहे आणि चव उत्कृष्ट आहेच, पण तिला आयुर्वेदिकसुद्धा त्याचे फा बरेचसे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तुम्ही आता मगाशी ऐकलंच असेल की त्याचे बरेचसे आयुर्वेदिक फायदेसुद्धा आहेत. आणि मी आधीसुद्धा अनेक गावामध्ये जाऊन आमटी अ, आमटीचा स्वाद घेतला होता, तर अ, त्यावेळी पण मला खूप आमटे आवडलेले. तर तिकडचेच आचार्य वगैरे बोलवून आपण इकडे सुद्धा आमटे बनवलेले आहे. अतिशय सुंदर, अतिशय टेस्टी आमटे झालेले आहे. म्हणजे अ, एखादा नॉनव्हेज खाणारा जरी माणूस म्हणला की बाबा चिकन मटनचा रस्सा पण ह्याच्यात पुढं फिका आहे, एवढी अ, उत्कृष्ट चव आहे आमटीची. अ, तर अ, आत्ताच मी एक पि- अ, पितळी पिलेलं आहे, अजून एक पितळी आमटी पिणार आहे.
नक्की. काय सांगाल सर, काय भावना?
सर, ही जी आमटी आहे ना, सर्वांची नि चव वेगळी आहे आणि मी आसावरीमध्ये अकाउंटचं पण बघतो आणि आपल्याजवळ एल एल तीस बिल्डिंग आहेत एलच्या आणि ईच्या सतरा आहे, टोटल पन्नास बिल्डिंग आहे. आमचं एकच ध्येय आहे की एक आसावरी एक गणपती आणि याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य आणि आमटी हे एक प्रसाद एक सर्वापेक्षा वेगळा. महाराष्ट्रामध्ये एक प्रत्येक जिल्ह्यामधून, प्रत्येक तालुक्यामधून प्रत्येक वेगवेगळी माणसं इथे आलेले आहे. ही एक महाराष्ट्र एक संस्कृती, संत लोकांची संस्कृती आहे. आमच्या विदर्भामध्ये, मी वाशिम जिल्ह्याचा आहे, तर विदर्भामध्ये वेगळा शि शिरा असतो, राईस असतो, वेगवेगळी पद्धत असते. पण गोरखभाऊ शिंदेने आम्हाला एक वेगळी अशी चव, म्हणजे आम्ही आता जस्ट टेस्ट केली ना तर फिलिंग वेगळी वाटते. तर मी माझ्या मंडळाच्या वतीनं, या अकाउंटच्या वतीनं माझ्यातर्फे मी सर्वांचं धन्यवाद मानतो. Thank you.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी अनोखी मराठमोळी प्रक्रिया या ठिकाणी जपताना दिसते. संस्कृतीसोबत वारसा देखील तितकाच महत्त्वाचा जपताना आसावरीचा महाराजा मंडळाने या ठिकाणी जपताना दिसले. आता आपल्यासोबत ज्यांनी हे सगळं कौतुक ऐकलं, आमटीचं जेवढं कौतुक तुम्ही आतापर्यंत ऐकलं, हे ही आमटीचं सगळीकडे कौतुक होत आहे. तुम्ही बनवलेली विदर्भ मराठवाड्याची जी आमटी आहे तिचं खरं तर काय भावना आहे?
काय भावना आहे त्याची बुवा, आता हे समाजासाठी करून द्यायची आपल्याला, दुसरं काय आहे?
तिचे फायदे काय काय होणार आहेत? पाहायला गेलं तर ती खूप जुनी अ, चव कुठेतरी जोपासताना या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून नवी मुंबईच्या धावपळीच्या शहरात लोकांनी अन्नाला एक वेगळ्या पद्धतीने घेतलेलं आहे जवळपास, आणि ही आमटी खाल्ल्यानंतर त्यांची भूमिका वेगळी आहे. तुम्ही काय पाहता?
मी बोलतच नाही काय.
सर, भावना तर खूप चांगल्या आहेत. आता हे आसावरी महाराजाचं वर्ष दुसरे, गेल्या वर्षी आपल्याला पनवेल महानगरकडून चौथा क्रमांक मिळाला होता. या वर्षी पण असं काही नियोजन केलं आहे की यावर्षी आम्ही नक्कीच चौथ्याच्या वर जाऊन प्रथमतः मी आण्याचे आपले जे गोरख शिंदे आहेत आणि त्यांचे जे आचार्य वर्ग आलेत या ठिकाणी आम्हा सर्व आसारीकरांना आमटीचा महाप्रसाद देण्यासाठी त्यांचे आभार मानतो की जेणेकरून सर्व आसावरीकरांना ही आयुर्वेदिक आमटीचा लाभ मिळणार आहे, असं त्यांचे धन्यवाद मानतो.
अ, सर, या ठिकाणी नियोजन अतिशय सुंदर राबवण्यात आलेलं आहे. अ, आसावरीचा महाराजा खरं तर पनवेल महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी ब- पारितोषिक देखील ठेवण्यात आलेले आहेत. काय भूमिका आहे?
सर, ह्या वर्षी पण आमचं उत्कृष्ट नियोजन आहे आहे असंच असं आम्हाला असं वाटतं की आणि यावर्षी पण आम्हाला निश्चितच काहीतरी मिळेल अशी आमची इच्छा आहे.
आमटी खाताना आनंद तुमचा दिसतोय, काय भावना आहे?
खूप छान, अप्रतिम. आयुष्यात कधी असली आमटी घेतलेली नाही, पिलेली नाही. अं, खूप छान अनुभव आहे. प्रसाद म्हणून ह्यावर्षी आमच्या मंडळाने जे काम केलं ते खूप चांगलं आहे.
एक मराठमोळी पद्धत तुम्हाला अनुभवायला मिळाली.
मराठमोळी पद्धत अं, खूप छान प्रकारे राबवली, त्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार.
नक्कीच पाहायला गेलं तर मराठमोळ्या पद्धतीचं या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तळोजा नगरी, तळोजा फेज टूमध्ये जर तुम्ही राहत असाल तर आसावरीच्या या महाराजाला आणि या महाप्रसादाचा नक्कीच लाभ घ्या. वित्तबातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.